लॅपटॉप घेऊन बसतो अकरावीचा विद्यार्थी. वडील समजत होते की मुलगा शिकत आहे. त्यानं तीन महिन्यातच कमावले पंचेचाळीस लाख रुपये, पण घरी आले पोलीस. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यामागचं सत्य समजताच कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. अजमेरच्या एका बारावीच्या विद्यार्थ्यानं जवळपास तीन महिन्यात पंचेचाळीस लाख रुपये कमवले. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपी धडाधड इंग्रजी बोलतो. तो इतका हुशार आहे की याच बळावर भोळ्या बाबड्या लोकांना आपल्या जाळ्यात ओढत असे आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लोकांना गुंतवणूक योजनांबद्दल सांगून चांगला नफा कमवण्याचं आमिष दाखवून त्यांच्या मेहनतीची कमाई आपल्या खात्यात जमा करून घेत असे. आरोपी कासिफ आत्तापर्यंत दोनशे लोकांकडून ऑनलाईन फसवणूक करून आहे. त्यानं दोनशे लोकांना सायबर फसवणुकीचा बळी बनवलंय. यानं फसवणुकीचे आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले. पीडिताच्या तक्रारीवरून जिल्हा सायबर पोलिसांनी नसीराबाद येथून कासिफ मिर्झा याला अटक केली आहे. त्याचं वय जवळपास एकोणीस वर्ष आहे. आरोपी सोशल मीडियाच्या मदतीनं वापरकर्त्यांना फसवत असे. तो वापरकर्त्यांना लाखो कोटी रुपयांच्या नफ्याचं आमिष दाखवून गुंतवणूक योजनांबद्दल सांगत असे आणि लोक त्याच्या जाळ्यात अडकून आपली जमापुंजी गमावत असत. नऊ हजार ते नव्याण्णव हजार रुपयांची चालवत होता स्कीम. पोलीस चौकशीत समोर आले की एकोणीस वर्षा कासिफ मिर्झाकडे एक लक्झरी कार, महागडे फोन आणि ब्रँडेड लॅपटॉप मिळालेत, ज्यांचा वापर तो फसवणुकीसाठी करत असे. हे सर्व पोलिसांनी जप्त केलंय. याशिवाय हे देखील समोर आलंय की तो लोकांना केवळ पंचेचाळीस दिवसात रक्कम दुप्पट करण्याचा आमिष दाखवून जाळ्यात अडकवत असे. त्यानं नऊ हजार रुपयांपासून ते नव्याण्णव हजार रुपयांपर्यंतची स्कीम चालवली होती, ज्यामध्ये तो पैसे दुप्पट करत असे. त्याच्यासोबत आणखी काही लोक असल्याचंही सांगितलं जात आहे. त्याबद्दल उषा आणि माया नावाच्या दोन महिलांनी गुन्हा दाखल केला आहे.